शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असे नाव आणि तुतारी वाजवणारा माणूस असे चिन्ह मिळाले आहे. आज या चिन्हाचं रायगड किल्ल्यावर अनावरण करण्यात आले. त्याच अनुषंगानं हिंगोलीत शरद पवार गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तुतारी या पक्षचिन्हाचे स्वागत केले. यावेळी हिंगोली शहरातून मिरवणूक काढून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांनाही तुतारी वाजवण्याचा मोह आवरला नाही. रायगड किल्ल्यावरती सकाळी पक्षचिन्हाचं अनावरण करण्यात आले. त्यानंतर हिंगोली जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण, मनीष आखरे, अनिल पतंगे, शेख निहाल, शेख शकील, आमेर अली, उमेश देशमुख, अक्षय डाखोरे, सौरभ चव्हाण, वसंतराव पतंगे, राजकुमार देशमुख, अभिजित देशमुख, वैशाली वाघ यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शहरातून मिरवणूक काढली. त्यानंतर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी शरद पवार यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. विशेष म्हणजे कार्यक्रमात तुतारीचे वादन करण्यात आले.
की जे हिंगोली जिल्ह्यातला संपूर्ण जिल्हा शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीमागं आहे आणि त्या ठिकाणी शरद पवार साहेबांचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक गावामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी आमचे जिल्हा परिषद सदस्य सर सदस्य असतील, आमचे पंचायत समिती सदस्य असतील, नगरसेवक असतील, आमचे जे आहेत ते नगरपंचायतचे सर्व नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, हे सर्व कार्यकर्ते आमचे हे सगळे चिन्ह गावोगाव पोहोचण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहेत. आणि चिन्ह आमचं जवळपास ऐंशी टक्के लोकांपर्यंत आतापर्यंत गेलेलं आहे. आम्ही सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमातून हे सर्व चिन्ह आम्ही पाठवणार. लगेच बॅनरसुद्धा आम्ही प्रत्येक ठिकाणी लावणार आहोत आणि त्यामुळे चिन्हाची आम्हाला फार काय अडचण असं मला वाटत नाही. चिन्ह हे आमचं त्या ठिकाणी जाणार आहे. तुम्हाला माहीत आहे की जे पदाधिकारी आमचे पूर्वीपासून राष्ट्रवादीमध्ये आहेत ते सर्व पदाधिकारी पदाधिकारी आमच्या राष्ट्रवादीमध्ये कायम आहे. आमचा जिल्हा एक जिल्ह्यामध्ये जे आहे ते राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते एक आहेत सर्वजण. आम्ही कुठे फुटाफूट आमच्या ह्याच्यात झालेले नाही. आम्ही सगळेजण शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच आम्ही सगळेजण आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर तुतारी निनादली आणि त्यानंतर जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांनीही तुतारी वाजवून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरला. आवश्यक M C N news, Hingoli.